विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी अखेरच्या टप्प्यात येत आहे. हडपसरमध्ये प्रतिस्पर्धी उमेदवारांना प्रचारात मागे सोडत प्रशांत जगताप यांनी मोठी आघाडी घेतली आहे. मतदारसंघातील घरोघरी जात मतदारांचा पाठिंबा मिळवण्यात जगताप यशस्वी ठरले आहेत. त्यामुळेच हडपसरमध्ये लहान थोरांचा एकच निर्धार, यंदा प्रशांत जगताप हेच आमदार असे चित्र पाहायला मिळत आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रशांत जगताप यांनी मंगळवारी मॉर्निंग वॉक करीत प्रचाराची सुरुवात केली. कात्रज उद्यान आणि तलाव तसेच कोंढवा, हांडेवाडी, सय्यदनगर आदी परिसरातील नागरिकांच्या घरी जाऊन त्यांनी समक्ष गाठीभेटी घेतल्या, नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच विद्यमान आमदार नागरिकांना मुबलक पाणी, चांगले रस्ते, ड्रेनेज, प्रदूषणमुक्त वातावरण, ट्रॅफिकमुक्त वाहतूक देण्यात सपशेल अपयशी ठरले आहेत अशी भावना सर्वांनीच यावेळी व्यक्त केली. हीच परिस्थिती आपल्याला बदलायची आहे, त्यासाठी परिवर्तन घडवून प्रशांत जगताप यांना विजयी करायचे आहे असे शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनी सांगितले. याशिवाय कोंढव्यातील सामाजिक कार्यकर्ते मोहसिनभाई शेख यांनी समाजातील युवकांची ताकद जगताप यांना देण्याचा निर्धार यावेळी केला. प्रशांत जगताप म्हणाले, महायुतीच्या नेत्यांकडून वारंवार महापुरुषांचा अपमान केला जातो. जनतेच्या समस्या सोडवण्यापेक्षा घोषणांचा पाऊस पाडून लोकांची दिशाभूल करण्याचे काम हे लोक करत आहेत. महाराष्ट्राशी गद्दारी करून शिवसेना व राष्ट्रवादीतून भारतीय जनता पार्टीच्या वळचणीला जाऊन बसलेल्यांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. त्यामुळे हडपसरच्या विकासाची दिशा घेऊन या निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. शरद पवार यांच्यासारखा जाणता राजा आपल्यासोबत आहे, तेव्हा महाराष्ट्राच्या आणि मतदारसंघाच्या विकासासाठी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला निवडून द्यावे असे आवाहन प्रशांत जगताप यांनी यावेळी केले.